धुळे येथील नामवर संस्थेपैकी एक बजमे हिना एक सामाजिक संस्था आहे. या संस्थेद्वारे समाजाच्या हितासाठी विविध उपक्रम हाती घेतले जातात. आज दिनांक सहा ऑगस्ट बुधवार रोजी बजमे हिनाच्या सहकार्याने आणि धुळे महानगरपालिका, धुळे माननीय आयुक्त अमिताताई दगडे मॅडम आणि माननीय आरोग्य अधिकारी डॉक्टर संपदा कुलकर्णी यांच्या मदतीने महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत मराठे, डॉक्टर गोपाल अटलानी, डॉक्टर पल्लवी रवंदळे, डॉक्टर कदम तसेच इतर स्टाफ उपस्थित होते. या शिबिरात कर्करोग, रक्त तपासणी आदी रोगांवर उपचार करण्यात आले. या शिबिरात दीडशे महिला आणि नब्बे पुरुषांनी सहभाग नोंदवला. शिबिर सुरू असताना समाजाचे मान्यवर व्यक्ती गुलाम मुस्तफा उर्फ पप्पू मुल्ला, गुफरान सेठ पोपटवाले, जलील हाजी, अब्दुल वाहिद मास्टर आदी मान्यवरांनी सहकार्य केले. शिबिर चांगल्या वातावरणात संपन्न व्हावे यासाठी बशीर अहमद, खलीक उज्जमा, साबीर मुबीनर, रहमान, जलीलभाई चक्कीवाले, पापा रातराणी हॉटेलवाले, आसिफ अंकल, जाफर मुस्तफा, इलियास अन्सारी सर आदी बजमे हिनाच्या सदस्यांनी खूप परिश्रम घेतले.